नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज काकांच्या मुलाचा साखरपुडा आहे, छोट्या काकांच्या मुलाचा. तर त्यासाठी मी तयार झाले, पैठणी नेसले मस्तपैकी. मी आहे, आई आहे, बहीण आहे, आराध्या आहे, बहिणीचे मिस्टर आहेत, अन्वय आहे आणि भाऊ गाडी चालवतो आहे. मिस्टरांना ॲक्च्युली आज एक्सरसाइज असल्यामुळे सुट्टी नाही मिळाली, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत. तर आम्ही सगळेजणं चाललो आहे.
डायरेक्ट जेवण भेटेल आज.
नको रे, स्टार्टर भेटू दे ना बाबा, मला पण आवडतं.
मला भूक लागली आणि.
आमच्या आराध्याला गाडीने जायला आवडत नाही, तर तिला नेहमी ना ट्रेनने जायचं असतं, कारण तिला गाडीने उलटी होते. त्याच्यामुळे मग ती अशी मरगळल्यासारखी असते. कधी आईच्या खांद्यावर डोकं ठेवते तर कधी माझ्या खांद्यावर डोकं ठेवते. साखरपुडा सीवूडला आहे, खूप ट्रॅफिक होतं आणि फायनली पोचलो आम्ही त्या जागी.
आपणास या ठिकाणी दोन्ही मालकांच्या वतीने विनंती आहे, या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पान सुपारीचा कार्यक्रम चालू होणार आहे. तत्पूर्वी बाहेरून काय मंडळी, पाहुणे मंडळी आलेले आहेत, मी आपणास विनंती करतो की दोन्ही यजमान सोडून जे काय बाहेरची मंडळी या ठिकाणी या शुभमंगल प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आहे, आपण या ठिकाणी या स्टेजवरती यायचं आहे. ही दोन्ही मालकाची आपणास कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आज 21 फेब्रुवारी 2025 या शुभदिनी आम्ही आमचे बंधू प्रकाशराव राजारामराव पालांडे, जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड या विभागातून आमची इथे उपस्थिती आहे आणि आज त्यांचे चिरंजीव ऋषिकेश आणि आपले पाहुणे रेवणे कुटुंबीय या इथे उपस्थित आहेत आणि या दोन्ही कुटुंबियांना शुभाशीर्वाद देण्याकरता हा समाज, हा परिवार, हे आप्तेष्ट इथे उपस्थित आहेत. तर आपल्या समोर हा एक देखणा कार्यक्रम सादर होत आहे. तरी दोन्ही कुटुंबियांना आपण भरभरून आशीर्वाद द्याल ही विनंती आणि पालांडे कुटुंबीय आणि रेवणे कुटुंबीय आलेल्या या सर्व सर्व हितचिंतकांचे, पाहुण्यांचे, आप्तेष्टांचे आभार मानत आहे आणि त्यांचं स्वागत सुद्धा करत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दोघांचे.
फुलमाळ तयार होते, तसेच माणसाने माणसं जोडत गेली तर माणसाचे एक प्रेमळ नातं तयार होते. तेच नातं आज दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन इथे सर्व मंडळी जमलेली आहेत. आपणा सर्वांचेच पुनश्च एकदा दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहोत. या ठिकाणी शुभमुहूर्ताचा नारळ फोडलेला आहे. सर्वांच्या आशीर्वादाने हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मामांच्याकडून परमिशन घेतलेली आहे आणि हा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत.
आता इथे नवरी मुलीची तिच्या सासरकडचे 5 बायका येऊन ओटी भरतात, तर तो इथे कार्यक्रम चालू आहे. टेबल नाही आहे,
बाहेर आहे, थांबा आणते. आणतात, गेले आणायला, गेले ना, काढले काढले. जरा खाली ताटात धर, साडीच्या खाली धर, साडी लावा कुणीतरी हळद कुंकू लावा आणि एक एक ओटी भरा, असं चालतं. कुठे लावू ना थोडासा लावा, छोटासा बाकीच्या नारळाला लावा फक्त, असं करा. नाही लावा थोडं, आरती पण नाही ना.
तुम्ही इकडे या थोडं पुढे. काकी
तिथे पकड आहे.
ह्याच्यात घे ना, ओटीमध्ये घे ना,
इकडे बघा सर, थोडं पुढे तुम्ही इथे या.
बाय ओटी, बाय खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ओटीमध्ये ठेव.
ओटीत घे ना, वटीत घे.
हा असं
काकी तुम्ही पुढे या थोडं, तुम्ही थोडं इकडे सर, तुम्ही या पुढे, इथे या ना थोडासा खुर्चीच्या मागे.
बाय लावा कुंकू, बाय तुम्ही हळद कुंकू लावा.
राणी एक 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 फळं भरा सगळ्या चौघी जण.
नारळ
देते देते.
झालं झालं.
नाही, एक घालतात.
आहे, ओटीत आहे, ओटीत आहे.
त्या आहेत दोघी जणी, त्या दोघी भरतात.
पुन्हा एकदा उभे राहा सर्व तसंच मगासारखं.
विनू तो काय पुढे?
हॅलो, या ठिकाणी पूजा राणी आणि ऋषिकेश यांचा हा साखरपुडा सोहळा अत्यंत अशा मंगलमय वातावरणात संपन्न आहे. जो दोन्ही परिवार आज खऱ्या अर्थाने एकत्र आलेले आहेत, अर्थात पालांडे तसेच रेवणे परिवार.
अगं पण नाही येतो बघ ना. आमच्याकडे जेव्हा असे काही कार्यक्रम असतात तेव्हा आमचा जेव्हा समाज असतो तेव्हा सगळे पुरुष मंडळी पुढे असतात बसलेले, बायका पुढे जात नाहीत. त्याच्यामुळे आम्ही मागे बसलो होतो. तर व्हिडिओ तेवढा असा क्लिअर घेता आला नाही आहे, जेवढा घेता आला तेवढा घेतला आहे. इथे दोघांनी एकमेकांना अंगठी घालून झालेली आहे आणि आता पुष्पगुच्छ एकमेकाला देत आहेत. त्यांचा क्लिअर आहे S24. ए विनू बाजूला, विनू आला मध्ये.
ऋषी नाही दिसत.
नाही, एकदा आयडिया कळली की कळली ना.
निश्चित या दोघांना अनेकांचे आशीर्वाद या ठिकाणी लाभलेले आहेत. सर्व मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीत अत्यंत असा मंगलमय वातावरणात आजचा हा सोहळा संपन्न होत आहे.
आता इथे दोघंजणं सर्वांचा आशीर्वाद घेत आहेत.
हे पहा, ज्या गावाची नाव घेतले त्या पाहुण्यांनी आपला विडा घ्यायचे.
हे इथे आमची गावची लोकं आहेत, त्यांच्यासोबत फोटो काढला जातोय.
सर्व पाहुणे मंडळीला दोन्ही यजमानांची नम्र विनंती आहे की कोणीही भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
बोला ना, तुम्ही बोलत राहा ना. हे इथे छान सेल्फी पॉईंट बनवलेलं आहे. आजकाल तर ते ट्रेंडच झालं आहे सुरू, म्हणजे कुठेही काही कार्यक्रम असेल तर सेल्फी पॉईंट हा असतोच. आणि आता जेवायला चाललो आहे. ही इथे डायनिंगची व्यवस्था आहे.
लाईन आहे खूप. नाही, ते चार पाच तर तिकडे पण आहे, तिकडे सगळे. चल चल. हे बघ प्लेट्स इथे, प्लेट्स इथे.